सुटला या मैदानाचा फायनल फेरा आणि लढत चालू झाली. आठ गाड्यात कोण होतोय प्रथम क्रमांकाचा मानकरी? लढत चालू आहे. अतिशय सुंदर अशी लढत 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 झाली. पुढे बघा, समोरचे समोरचे सावध व्हा. बागलेवाडीचे पोलीस पाटील जे या ठिकाणी बागलेवाडी तालुका पाटण येथून या ठिकाणी या शर्यतीचा आनंद घेण्यासाठी या ठिकाणी हे उपस्थित आहेत. आता जो एक नंबर करणार आहे त्या ड्रायव्हरसाठी किती एकशे एक रुपयाचा इनाम आहे. मनपूर्वक धन्यवाद. आता नंबर आल्यावर सांगतो. तुमच्या बशीस ठेवा, तुम्हीच द्या. घेतलं की ना ती बघा.